नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या mi kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आज अ, माझा विरार नगरीत शो आहे, प्रयोग आहे. सो मुंबईच्या रंगमंचावर बरेच असे प्रयोग झाले, दहा पंधराच्या पंधराच्या प्लस झाले असतील प्रयोग. मी डायरीमध्ये लिहून ठेवलेत, तर नक्की काय काय किती प्रयोग झालेत ते सांगेन. सो आज नवीन प्रयोग आहे आणि त्याच्यासाठी जायचं आहे. आता इझिली पडणार आहे मला अडीच वाजताची जी ट्रेन आहे ती पनवेलवरून पकडणार, डायरेक्ट वसईला चार दहाला पोचते. सो इझी आहे, एकच ट्रेन पकडून डायरेक्ट वसईला जाणार, तिथून पुढे विरारला जाणार. सो तो विरारला लावलेला आहे. आता मला संपूर्ण नाव लक्षात नाही, पण पाचेरी सडा हे गाव आहे गुहागरमधील, त्या गावाने लावलेलं आहे. आणि असे गावागावातली गा गावातले ग्रामस्थ मंडळ किंवा गावचे मंडळ जे मुंबईला आहे ते लावतात ना, तेव्हा खूप भारी वाटतं. म्हणजे सर्व एकत्र येऊन लावतात आणि कार्यक्रम बघायला येतात, खूप भारी वाटतं. आणि बरेच जण आता ओळखतात सुद्धा आणि खूप छान वाटतं त्यांना. सो आज सुद्धा कला सादर करायला भेटणार आहे, पण त्या अगोदर चालली दाढी काढायची आहे. पुन्हा आता फेस विचित्र दिसणार, दाढी काढल्यावर एक वेगळाच दिसतो, बाप्याच दिसतो मी. मला मग मला लोक तीस पस्तीस वय वयाचे वाटतात, एवढा नाही आहे मी, आज तेवीस रनिंग आहे मला. पण ते आता दाढी बिडी काढल्यावर बाप्यावर वाटणार आहे. तर आता जरा दाढी वगैरे करायची आहे, कारण प्रत्येक कलाकाराला हा त्याच्या त्याच्या रोलप्रमाणेच वागावं वागावं लागतं. म्हणजे त्यामध्ये कम्पेअर करून आर्ग्युमेंट करून चालत नाही. सो दाढी वगैरे काढून माझा स्टार्टिंगला पेंद्याचा रोल आहे, तर त्याच्यासाठी सगळी दाढी वगैरे काढायला लागणार. नंतरला परत वगनाट्यात आहे, क्रांती म्हणून वगनाट्य आहे, त्याच्यामध्ये बाईचं आहे, म्हणजे मास्तरीन बाई म्हणून आहे. सो साडी वगैरे त्यामध्ये घालायची आहे. ती मजा असते, कम्प्लिटली मजा असते. त्यासाठी संपूर्ण तुम्हाला बघायलाच यावं लागणार. म्हणजे आज रविवार आहे आणि रविवारचा जेवणाचं स्पेशल काय आहे? चिकन मच्छी आणायची.
चिकन.
चिकन काय तू,
तुला जायचं आहे ना मग घाई घाईत कुठे बनवणार?
हा, मला मच्छी जाम आवडते. सो ह्या घरात पहिल्यांदा नॉनव्हेज बनणार आहे आज. भाकरी पण आहे सोबत, चिकन होतोय आज. चिकन खाऊन शो साठी जायचं आहे. आता जातो जरा दाढी बिडी करून येतो आणि घरच्यांची रिॲक्शन बघतो. आणि आमच्या घरी बारकी छोटी म्हणजे मावशीच्या मुलगीची छोटी मुलगी आहे, ती मला ह्या दाढीमध्ये दाढी काढल्यावर ओळखते काय ती बघायची आहे. दाढी केली आहे, आता घरच्यांची रिॲक्शन बघूया कशी आहे ती. काय साला फेस वाटतंय माझा, <laughs> कसा वाटतंय? <laughs> हसायला
पुन्हा वाटलं
पुन्हा वाटतंय, बुंडा वाटायला लागलो.
शिव गेला सगळा.
शो गेला अक्का. ओळखलेस मला, ओळखलीस? हे मम्मी ओळखला नाही आणि तोंड वाकडा केला बघ.
आई शपथ, जा जा किलो घेऊन जा, घाबरल मला, ओळखला नाही. गाडी काढल्यावर एवढा विचित्र दिसतो काय मी, सगळे हसतायत. स्पेशल घ्या जेवायला. धर ए ए भैया जेव, अगे जेव. हो जेवलो वगैरे, आता निघतोय डायरेक्ट विरारला जायला. अडीचची ट्रेन आहे पनवेलवरून वसई. आणि जाण्यासाठी आज नमनासाठी लागणारे सगळा ड्रेस आहे इकडे. हा पेंद्यासाठी आहे धोतर, हा येल्लो पट्टी, आणि याच्यात आहे सामग्री आहे ती घेऊन जायची आहे सगळी. आणि इकडं साडी सुद्धा आहे. साडी कशाला घातणार आहे बघा आता तुम्ही, जो खतला होता काय ते. हम्म मज्जा येणार आहे, मज्जा. बघा चंपा चंपाबाई कशी तयार होते ती आज. अर्धा तास लवकर येते ट्रेन, म्हणजे बसायला भेटते. आज रविवार आहे तर गर्दी असणार. हो आलोय ट्रेन मध्ये. ट्रेन आत्ता खाली आहे, पण पुढे भिवंडीला कोपरला भरते पूर्णपैकी. ही पण आता पूर्ण लोकल सारखी झाली, आता खाली आहे. लवकर अर्धा तास आलोय कारण बसायला वगैरे भेटल, नाही तर लय गर्दी होते. कारण आता सीझन आहे लग्नाचा वगैरे, तर खूप जण पब्लिक असतो. तर मागच्या वेळेस पण गर्दीतनं गेलेलो आहे. बरोबर साडेचारला आलेलो आहे वसईला. इकडं ओनली लेडीज. गर्दी गर्दी, वा बा वा बा गर्दी. विरार स्टेशनला उतरलोय. विरार स्टेशनची गर्दी पाहून सणांना टिरी टिरी झालाय. नको नको, जाम गर्दी असते. तुमचा बॅनर लागला इथं. हा बघा हा बघा हा बघा बॅनर दिसता हो? माझा चेहरा दिसला काय? <laughs> अमोलला भेटलेला आहे विरारला. आता जायचं आहे वैभा कॉलेज, विरार विभा कॉलेजला जायचं आहे. गर्दी काय आहे बेकार.
गरमी दुपारची बेकार. बऱ्याच ठिकाणी बॅनर लागले.
हा, त्याने भरपूर पब्लिसिटी भरपूर केली.
बॅनर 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 लागलाय समजला. झालेला आहे. जुनं वायवा कॉलेज ते आलेलो आहे. इथं बॅनर आहे. ए किती बॅनर लागलेत? बॅनर किती लागले?
बॅनर आतमध्ये आतमध्ये तिकडं पण आहे बॅनर, वेस्टला पण, ईस्टला पण आहे. तिकडं तुमचे तुमची जागा तिकडे. कुठे गेले बाय?
कॉलेजला आलो. कॉलेजला शिकायला आलो काय? शिकायला आलो. जाम खुर्च्या लागल्यात, हजारच्या वर. लोक अर्धी वरनं पण बघतील. बंद आहे. सेटअप लावण्यात दंग आहेत.
मोठा आहे. नाही नाही म्हणता.
आपण आलाय बघाय, जाम मोठा आहे. राधा मेकअप करताना, राधा मेकअप कर. अरे तू तर काळी होतीस, गोरी झालीस?
हो, तुला पण करणार का गोरा? हा.
नाही, मी काळा पण आहे. कुठला सूर लावतोयस?
काली चार, जी शार्प,
काळी चार जी शार्प म्हणजे जी हॅश ना?
जी हॅश,
नाही,
जी हॅश काली चार.
हा
हाफ नोट वर ठेवले.
छोटा बाबू आलाय, त्यांनी एक कॅडबरी घेऊन आलाय मला. एवढी मोठी. बाबू एवढी मोठी मी खाणार नाही. काय नाव तुझं? Avneet. Thank you so much. पण आता मी त्यातली एक खातो, बाकीचे तू खायची, ठीक आहे?
फायनली रेडी झालेलो आहे, स्टेजवर आलेलो आहे. स्टेजची सगळी धावपळ.
तुझ्या सेवेसाठी आलो आम्ही दास तुझे माझा एकला तुझ्या चरणी, देवा वंदन तुझ दारी हात जोडूनी, देवा वंदन तुझ दारी हात जोडूनी, आज या दिनाला लीन होऊनी.
मंडळी, काल नमन झाला आणि खूप मजा आली कार्यक्रम करताना, अभिनय करताना, कारण माणसं होती ना तिथली आलेली, जी ऑडियन्स होता तो खूप छान होता. आणि हा त्रिमूर्ती सेवा ग्राम विकास मंडळ पाचेरी सडा या गावाने जो आयोजन केलेला, खूप सुंदर आयोजन होता आणि जुनं वायवा कॉलेजला ते झालेलं, खूप छान होता, खूप सुंदर होतं आणि सर्वांना आवडलंसुद्धा, मस्त वाटलं. आणि थोडा बिझी होतो त्यावेळेस, मोबाईल वगैरे ब्लॉग वगैरे शूट करायला भेटलं नाही. मध्यंतरला सत्कार झालेला, सन्मान केलेला त्या गावाने माझा, आणि त्या फोटो वगैरे मला स्वतःला काढायला काय भेटलं नाही. सो त्या सन्मान, इकडे सन्मान चिन्ह आहे, इथे हा सन्मान चिन्ह दिलेला आणि सुंदर अशी फ्रेम दिले. ती आत्ताच अनबॉक्सिंग केली, नक्की काय आहे त्याच्यामध्ये बघितला. खूप सुंदर फोटो आहे आणि तो फ्रेमसुद्धा दिलेला आहे आणि सन्मानसुद्धा दिलेला आहे. हा सगळ्या आपल्या गावकऱ्यांचा प्रेम असतो. गुहागर तालुक्यातील पाचेरी साडा हे गाव आणि या गावातून दिलेलं हे प्रेम खूप सा छान आहे आणि तुमचा सन्मान हा मी मनापासून स्वीकारलेला आहे. खूप खूप धन्यवाद. आणि आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. म्हणजे तुम्ही सन्मानित किंवा प्रोत्साहन करता त्यावेळेस अजून ऊर्जा होत येते की काही ना काही नवीन करण्याची. सो तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू दे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असं तुला नवीन व्हिडिओ येतो. पर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.